ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
प्रहार जनशक्ती पक्षांचे, प्रहार जनशक्ती पक्षांचे, प्रहार जनशक्ती पक्षांचे. शेतकऱ्यांचे कर्जमाफी पाहिजे, झाल्याच पाहिजे.
महात्मा ज्योतिराव फुले व संविधान लोकशाहीचे प्रश्न सोडवून हक्क मिळवून देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीचे औचित्य साधून शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, तसेच दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावे, याकरिता अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्या नेतृत्वात शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12च्या सुमारास अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा बंगला निसर्ग येथील प्रवेशद्वारासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मशाल पेटवून जोरदार आंदोलन केले. शुक्रवारी राज्यभरात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, तसेच दिव्यांग शेतकऱ्यांना 6,000 रुपये मासिक मानधन मिळाले पाहिजे, या प्रमुख मागण्यासहित 288 आमदारांच्या घराबाहेर मशाल पेटवून कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. त्या अनुषंगाने अंबरनाथ तालुका अध्यक्ष दीपक लढे व अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्या नेतृत्वात अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या घराबाहेर मशाल पेटवून आंदोलन करण्यात आले. मात्र यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आमदार किणीकर उपस्थित नसल्याने कार्यकर्त्यांनी सदर ठिकाणी काही काळ ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांचा व दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात येणाऱ्या विधानसभेत आवाज उठवावा यासाठी मशाल पेटवून आंदोलन करत निवेदन देण्यात येणार असल्याचं इंटिमेशन 8 दिवस अगोदर देण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान आमदार किणीकर यांना कॉल केला असता फोन बंद असल्याचे समजले. त्यानंतर त्यांचे PA यांना संपर्क केला असता 2 मिनिट द्या बोलतो असे सांगून त्यांनी सुद्धा फोन बंद करून ठेवले. असे बेजबाबदार आमदार असतील तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय कसा मिळेल, अशी खंत आलम खान यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. तसेच आमदार किणीकर यांना माहीत असताना सुद्धा असे का केले, ते उपस्थित राहणार नव्हते तर त्यांच्या कार्यकर्त्यांना तरी सांगायला पाहिजे होते. तसेच शेतकऱ्यांच्या व दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन स्वीकारण्यासाठी आमदारांसह एकही कार्यकर्ता अनुपस्थित असल्याने प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत निसर्ग येथील प्रवेशद्वारावर निवेदन चिटकवून आंदोलनास सांगता केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष अंबरनाथ तालुका अध्यक्ष दीपक लढे, शहराध्यक्ष आलम खान, कार्यकर्ते कुशल सोनकांबळे, दत्ता घोगरे, सिद्धू कोली, शागिक शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सबसे पहले तो सबको नमस्कार। और हमने, जैसा आपने पूछा कि हमने निसर्ग गेट के सामने हमारे जो आमदार हैं, माननीय आमदार साहब बालाजी किनीकर साहब, उनको आंदोलन, उनको ऑलरेडी पहले से 8 दिन पहले इंटीमेशन दिया गया था कि प्रहार की तरफ से किसानों के मुद्दे पे, फार्मर्स के मुद्दे पे आंदोलन होगा, उनको एक निवेदन दिया जाएगा। क्योंकि ये जो सरकार है, महायुति की सरकार, इलेक्शन से पहले लोगों के पास जो जितने शेतकरी हैं, जितने लोग बेचारे गरीब लोग, किसान लोग हैं, उनके पास जाके वोट मांगे थे कि आप हमको वोट दो, हम आपका जो कर्जा जो है जिसके बिना पर आप लोग सुसाइड कर रहे हैं वो हम माफ़ कर देंगे। लेकिन आज सरकार बनने के बाद ऑलमोस्ट इतने साल कंप्लीट होने के आया, उसके बाद इस तरह से उनके मंत्री लोगों के बयान आ रहे हैं कि हम कर्जा माफ़ नहीं कर पाएंगे, तो कहीं ना कहीं पूरी तरीके से सरासर ये अन्याय है। और आज आमदार साहब के पास हम आए थे कि आप हमारी आवाज़ लेकर के आप जाके विधानसभा में उठाओ, क्योंकि किसानों के मुद्दे पे बात करो। बाकी जो दिव्यांग बंधु हमारे, उनका 6000 पेंशन देने के अभी हमने जो महाड़ में आंदोलन किया था, उसके बाद हमें देवेंद्र फडणवीस साहब ने खुद ही प्रॉमिस किया था कि हम उसको करेंगे, लेकिन ये सारे वादे, सारे प्रॉमिस जो उन्होंने किया था वो मतलब वो पूरा करने को तैयार नहीं है। जैसा कि ऑलरेडी हमारा प्लान था कि हम यहाँ पे 12 बजे आने वाले हैं, इंटीमेशन उनको गया था, हमने पुलिस से परमिशन भी लिया था, लेकिन आमदार साहब, मैं तो बोलता हूँ आमदार साहब काफ़ी जिम्मेदारी रवैया यहाँ पर, गैर जिम्मेदार रवैया वो अपना रहे हैं, क्योंकि टाइम देने के बावजूद भी यहाँ पे नहीं है। उनका फ़ोन हम लगाए हैं, लगातार कंटिन्यू लगा रहे हैं, उनका फ़ोन स्विच ऑफ आ रहा है। बाद में उनके जो पीए हैं उनका नंबर भी लगाया हमने, उन्होंने फ़ोन उठाया, उठाने के बाद बोला कि 2 मिनट दो, मैं कॉल करता हूँ आपको, मैं आता हूँ। उसके बाद फोन स्विच ऑफ करके बैठ गए। आखिर में ये सब क्या बताता है कि कहीं ना कहीं ये गैर जिम्मेदार रवैया हमारे आमदार साहब और उनसे जुड़े हुए लोग इस तरह से करते रहे हैं। अंबरनाथ की जनता को क्या क्या मैसेज देंगे, क्या विकास करेंगे अंबरनाथ के लोगों को? रोज सुनने में आता है कि हम मतलब 4 बार के आमदार हैं हमारे यहाँ से, अंबरनाथ की जनता ने 4 बार उनको दिया है यही दिन देखने के लिए कि आज रात को आज 12 बजे, 12:30 बजे आकर के यहाँ पे हम पूरी लोग जनता वहाँ के पास आई है अपने निवेदन देने के लिए, ताकि हमारी मांग उठाओ। नहीं होने के बावजूद हमने क्या किया है, वहाँ पे उनके गेट पे अपना निवेदन पत्र उनको वहाँ पे चिपका दिया है। अब वो साहब आएंगे, देखेंगे, शायद उनको समझ में आए कि हम हमारे नगर मौजूदगी में नहीं रहने से उन्होंने चिपका के चले गए। उनको थोड़ा बहुत तो जो यहाँ के फार्मर्स हैं, यहाँ की जनता है, उनका तो कुछ तो ख्याल आएगा और पढ़ेंगे, शायद हमारी बात को समझेंगे।
आज जे आमदारांनी केलेलं आहे अत्यंत बेजबाबदारपणाचं आहे, कारण त्यांना पहिले आपण सांगितलेलंही होतं की या वेळेला आम्ही सर्व येणार आहोत. आणि मुद्दा हा आहे की हा प्रश्न खूप ज्वलंत आहे सध्या महाराष्ट्रातला. सत्तेमध्ये येण्यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी जे जे आपल्याला आश्वासनं दिली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, बाजार हमी भाव देणार आणि दिव्यांगांना 6,000 पेन्शन देणार आणि त्याला आता ते पूर्णपणे नकार देतात आहे आणि जसं का काही झालेलंच नाही आहे अशा पद्धतीने ते त्यांचं वागणं चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आठवण करून देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळ्या जमा झालेलो की किमान पुढच्या वेळेला ते जेव्हा चर्चा करतील त्यावेळेला त्यांना आठवणी तरी राहील की कोणीतरी प्रहारने असं आंदोलन तरी केलेलं की ज्याच्यामुळे त्यांना लक्षात राहील.